नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळींचा कुरकुरीत असा डोसा कसा तयार करायचा याची रेसिपी बघणार आहोत. यामध्ये आपल्याला डोशाचं पीठ फर्मेंट वगैरे करायची गरज नाही आहे. इनो सोडा काहीही न वापरता आपण डोसा बनवलेला आहे. डोशाच्या आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत हा डोसा तयार झालेला आहे. खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे एक कप तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ इथे जुनाच वापरायचा आहे, ज्याचा भात मोकळा होत असेल असा. त्यानंतर पाव वाटी इथे उडद डाळ घ्यायची आहे. त्यानंतर पाव वाटी मूग डाळ घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मूग डाळ नसेल तर या जागी तुम्ही अख्खे मूग वापरले तरीसुद्धा चालणार आहे. पाव वाटी इथे मसूर डाळ घ्यायची आहे आणि पाव वाटीच चणा डाळ घ्यायची आहे. म्हणजे एक कप तांदूळ घेतले होते त्यासाठी एक कपच डाळींचं प्रमाण घ्यायचं आहे. यातली एखादी कुठली डाळ तुमच्याकडे नसेल तर ती नाही वापरली तरीसुद्धा चालेल किंवा तूर डाळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आहे. त्यानंतर डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून याला तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचे आहे किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा याला भिजत ठेवू शकता. तर मी इथे रात्रभर हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेले आहे. डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजल्या गेलेले आहे. यातली चणा डाळ जी आहे ती भिजायलाच थोडासा वेळ लागतो. बघा ती अशा प्रकारे तुटते आहे, म्हणजे ती सुद्धा व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पाणी वाटण्यासाठी वापरायचं नाही आहे, वेगळं पाणी वापरायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये जेवढे मावतील तेवढे डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचे आहे. सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. एक चमचा यामध्ये जिरे टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आला आणि लसूणसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे सगळं यामध्ये टाकल्यामुळे डोशाला टेस्ट खूप छान येते. अर्धा कप इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. हे रवाळ किंवा जाड आपल्याला मिश्रण ठेवायचं नाही आहे, अगदी बारीक वाटायचं आहे. बघा आता उरलेले डाळ आणि तांदूळ आहे ते सुद्धा मी याच पद्धतीने वाटून घेतलेले आहे. खूप जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाही आहे, अगदी अर्धा अर्धा वाटीच पाणी मी टाकून घेतलेलं आहे मिश्रण वाटताना. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे जे बॅटर आहे याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघी बघू शकता. अशा पद्धतीचं हे बॅटर असायला हवं. आता लगेचच आपण डोसा करायला करायला घेऊया.
तवा गरम झालेला आहे, तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर अशा पद्धतीने तवा पुसून घ्यायचा आहे. आता तवा भरपूर गरम आहे, यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तव्याचं जे टेम्परेचर आहे ते थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर कापडाने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, म्हणजे डोसा जो आहे तो अगदी छान होतो. त्यानंतर आता गॅस कमी करायचा आहे. डोशाचं मिश्रण तव्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर बघा, डोसा जो आहे तो मी इथे बनवून घेतलेला आहे. आता गॅस आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. डोसा टाकताना गॅस कमीच ठेवायचा आणि डोसा टाकून झाल्यानंतर गॅस जो आहे तो आपल्याला मोठा करायचा आहे. डोसा जो आहे तो वरच्या बाजूने थोडासा कोरडा झाला की त्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. तेल टाकल्यानंतर डोसा जो आहे तो अगदी व्यवस्थित छान लालसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये हा डोसा छान लालसर रंगावरती भाजला जातो. डोसा भाजताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे तो तव्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लागतो आणि डोसा अगदी व्यवस्थित भाजला जातो. बघा, डोशाचा रंग किती छान आलेला आहे. डोसा खालच्या बाजूनी अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता डोसा काढून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत आपला डोसा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने बाकीचे डोसेसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता दुसरा डोसा टाकताना सुद्धा तवा मी इथे पुसून घेतला होता. त्यानंतरच आपल्याला डोशाचं मिश्रण तव्यावरती टाकायचं आहे. डोसा मी इथे बनवून घेतलेला आहे. यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता हा सुद्धा डोसा आपल्याला छान लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. डोसा भाजताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, कुठेही गॅस कमी करायचा नाही, म्हणजे डोसा अगदी व्यवस्थित भाजला जातो. बघा, दुसरा सुद्धा डोसा इथे तयार झालेला आहे. तर डोशाच्या पिठामध्ये इनो सोडा काहीही न वापरता, डोशाचं पीठ फर्मेंट न करता आज आपण डोसा बनवलेला आहे. खायला हा डोसा खूप टेस्टी लागतो, एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. सांबार आणि चटणीबरोबर हा डोसा तुम्ही सर्व करू शकता. या दोन्हीची रेसिपी मी पहिलेच चॅनलवर पोस्ट केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही मिक्स डाळीच्या डोशाची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.